तर इथे आपण मस्त अशी राजस्थानी दाल बाटी बनवलेली आहे. तर कोणाकोणाला दाल बाटी आवडते त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पाहू शकता खमंग क्रिस्पी अशी ही दालबाटी आपली झालेली आहे, रव्याची बनवलेली आहे, क्रिस्पी क्रिस्पी आपली झालेली आहे दालबाटी पाहू शकता. आणि भरपूर असं तूप घातलेलं आहे. तर छान अशी ही रेसिपी आपली झालेली आहे. त्यासोबत आहे सलाड काकडी आणि सोबतच आपण आवळा चटणी चटपटीत अशी बनवलेली आहे. ही रेसिपीसुद्धा ह्यामध्येच आहे, ते सुद्धा तुम्ही पूर्ण पहा. इथे आहे दाल, मस्त असा तडका दिलेली घट्ट अशी ही डाळ आहे, वाटीभर तूप आहे आणि हे दाल बाटी जे बाटी आहे ते तुपाबरोबरच आपण खाणार आहोत. तर पाहू शकता असं तूप घालायचं आहे आणि दाल बाटी आपण खायची आहे. तर चला आपण काय साहित्य कसं प्रमाण घेतलेलं आणि कसं बनवलेलं आहे ते पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. ते पहा आपण आता लगेच दाल बाटी करून घेणार आहोत. तर हा कुकर आहे तो मी गरम केलेला आहे, तर पाहू शकता मी गरम करून घेतलेला आहे कुकर. आणि आपण काय करणार आहोत, दाल बाटीसाठी मी हे छान असं मळून घेतलेलं. आता मी जेव्हा व्हिडिओ करायचा त्यावेळेस मी ही रेसिपी दाखवायला विसरले, तर मी चला म्हटलं ह्याच्यामध्येच आपण दुसरी रेसिपी दाखवूया. तर ऑलरेडी मी मळून घेतलेला आहे हा मैदा, सॉरी रवा आणि थोडंसं गव्हाचं पीठ आहे. तर हे छान असं मळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये बडीसोप, परत हिंग, ओवा, मीठ असं त्यानंतर हळद असं घालून छान असं मळून घेतलं आणि छान असे रोल पण करून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर आता आपण इथे तूप घालून घ्यायचं आहे. हे पहा कुकरमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपला कुकर गरम आहे, तर पाहू शकता. आणि हे जे मी गोल हे केलेले आहेत बाटी, तर हे आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया, पाहू शकता. आणि एकदम स्लो गॅसवरती हे छान असं आपण लावून देऊया.
वरची शिट्टी मी काढलेली आहे, कुकरची शिट्टी काढलेली आहे आणि छान असं बारीक गॅसवरती आपण हे ठेवून देऊया. तर इथं गॅस बारीकच आहे आणि एक अर्धा तासभर हे छान असं आपलं बाटी शिजले पाहिजेत, वाफलले पाहिजेत. तर आपण एक अर्धा तास वेट करूया. तर इथे पाहू शकता आपला कुकर खाली काढून घेतलेला आहे. आता आपण बाटी झालेत का पाहून घेऊया. तर हे पाहू शकता आपल्या बाटी छान अशा झालेल्या आहेत. हे पहा, मस्त अशा खरपूस भाजले गेलेले आहेत. तर आपण आता काढून घेऊया. तर हे पहा किती छान अशा बाटी झालेल्या आहेत. आपण इथे अशा काढून घेऊया. ते पहा खूप छान अशा आपल्या बाटी झालेल्या आहेत. तर आपण आता हे सर्व करून घेऊया. आपण डाळसुद्धा बनवलेली आहे, तर आपण डाळ त्याच्यामध्ये घेऊया. इथे पाहू शकता आपण तूप घेतलेलं आहे आणि आपण आता डाळ पण घेऊया. तर इथे आपण बाउल घेतलेला आहे आणि इथे आपण छान अशी डाळ बनवलेली आहे. दाल बाटी म्हणतात, राजस्थानी दाल बाटी. एवढी खमंग आणि खूप छान अशी ही आपली मुगाची डाळ बनवलेली आहे आपण ही. तर खूप सुंदर अशी झालेली आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये सर्व करून घेऊया. तर पाहू शकता, आणि हे जे आहे हे आपण थोडं थोडं आपण ह्याच्यावरती घालायचं आहे. हे पहा, अगदी गरम गरम बाटी आहे, जेणेकरून छान अशी मुरली जाईल त्याच्यामध्ये. तर पाहू शकता खूप सुंदर अशी आपली इथे दालबाटी राजस्थानी झालेली आहे. तर नक्कीच सांगा तुम्हाला माझी ही दालबाटीची सुद्धा रेसिपी कशी वाटली. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much. Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी आवळ्याची चटणी बनवणार आहोत. तर हे पहा, मी आवळा पावडर बनवायला मी टाकलेले, त्यामुळे हे काप असे केलेले आहेत आणि ते सुकलेले पण आहेत. तर त्याचीच आपण ही चटणी बनवणार आहोत. तर पाहू शकता एक मूठभर असे मी आवळ्याचे काप घेतलेले आहेत, सुकलेले आहेत थोडेसे. त्याचबरोबर लसूण आहे भरपूर, मिरची घेतलेली आहेत 5 ते 6. त्यानंतर इथे आहे शेवग्याचा पाला आहे, सुकलेला पाला आहे, कढीपत्ता आहे आणि त्याचबरोबर कच्ची हळदीचे 2 तुकडे आहेत आणि अद्रक आहे आणि इथं आहे सैंधव काळं मीठ आहे. तर मस्त अशी आपली ही चटपटीत आपली चटणी होणार आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. खूप खमंग अशी ही चटणी होते. तर आपण सर्व मिक्सरमध्ये टाकून घेऊया, कुटून घेऊया हे. ते पाहू शकता मस्त अशी आपली आवळ्याची चटणी इथे झालेली आहे. तर आपण आता इथे एक पॅन ठेवलेला आहे, छोटंसं पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि ह्याच्यात आपण थोडीशी जिरे टाकून घ्यायचे आणि थोडंसं छान असं कडकडल्यानंतर गॅस बंद करायचे आणि इथे आपण ही चटणी एका काचेच्या ह्याच्यामध्ये काढून घेऊया. म्हणजे हे आपलं मोहन आहे जिऱ्याचं, ते आपण आता ह्या चटणीवरती आपण बाउलमध्ये काढून घेतले, त्याच्यामध्ये ओतून घेऊया. तर पाहू शकता अगदी अशी ही चटपटीत अशी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. हे पहा, तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तर अशी आपली ही चटपटीत अशी चटणी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओज. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.